MAREGAON WARTA.
हमीभावाने कापूस विक्रीसाठी कपास किसान ॲपवर डिजिटल सातबारा अनिवार्य.
याच्यावरती डिजिटल सातबारा.
सभापती गौरीशंकर खुराणा यांचे शेतकऱ्यांना आवाहन.
आणि अप्रुव्हल मिळत नाही तलाठ्याच्या सातबाऱ्यावर.
कपास किसान ॲपवर नोंदणीसाठी शेतकऱ्यांना सातबारा उतारा, ज्यावर कापूस पिकाची नोंद आहे, यावर आधार कार्ड, बँक खाते तपशील आणि स्वतःचा फोटो अपलोड करावा लागतो. ही प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल असून गुगल प्ले स्टोअर वरून ॲप डाउनलोड करता येते. नोंदणीची अंतिम मुदत 30 नोव्हेंबर असून त्यानंतर नोंदणी न झालेल्या शेतकऱ्यांना सीसीआयच्या खरेदी केंद्रावर प्रवेश मिळणार नाही. सीसीआयने यंदा खरेदी प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि वेळ बचत करणारी ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांना ॲपवरून लॉट बुकिंग करता येणार असून खरेदी केंद्रावर गर्दी टाळता येणार आहे. यंदा हमीभाव 7710 ते 8110 प्रति क्विंटल दरम्यान निश्चित करण्यात आला आहे. कपास किसान डिजिटल सातबारा, आधार कार्ड, एक फोटो, मोबाईल नंबर असणे आवश्यक. शेतकऱ्यांनी तलाठ्याकडून सातबारा न काढता डिजिटल सातबारा काढावा, असे आवाहन मारेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गौरीशंकर खुराणा यांनी शेतकऱ्यांना केले आहे.
आम्ही सर्वप्रथम पहिले शेतकऱ्यांना आवाहन करतो की ज्यांनी ज्यांनी तलाट्याकडून आणून दिलेला सातबारा आहे, याच्या ठिकाणी आम्हाला डिजिटल सातबारा आणून द्यावं. तसं APMC या सगळ्या प्रोसेसमध्ये आहे. ज्यांच्या ज्यांचे नंबर आहे, शेतकऱ्याची नोंदणी केलेले, त्यांनी त्यांनी फोन लावत आहे, एक लाऊडस्पीकर फिरवणार आहे आणि जितक्या लवकर होत करता येईल तितक्या लवकर त्यांचे डिजिटल सातबारे अपलोड करून का हे यांचे अप्रुव्हल आणायचे आहे. याच्यात आम्ही शेतकऱ्यांना आवाहन करतो, बाजार समितीच्या माध्यमातून आमच्याकडून पूर्ण सहकार्य आहे. त्यांनी आपलं डिजिटल सातबारा आणावं आणि अप्रुव्हल घेऊन घ्यावं.
कुठले डॉक्युमेंट लागते?
तलाठीचा जो सातबारा भेटत होता त्याच्यामुळं ते अप्रुव्हल भेटत नव्हतं. आज CCIवाले साहेबासोबत आमची चर्चा झाली, ते आलेले आहे इथं. त्यांनी आम्हाला सांगितलं, अशी आम्हाला गाईडलाईन पहिले दिली नव्हती त्यांनी का तुम्हाला डिजिटल सातबाराच घ्यावा लागणार म्हणून, पण आज त्यांनी आम्हाला ही गाईडलाईन दिली का याच्यामुळं अप्रुव्हल येत नाही आहे. आणि आम्ही प्रयत्नही केलं त्यांच्यासोबत चर्चा करून का बा आता हे जे तलाट्याकडून सातबारे आलेले आहे याच्यावर द्यावं, पण या महाराष्ट्र लेवलचा विषय आहे हा, स्थानिक आपल्या लेवलचा विषय नाही. सगळ्या महाराष्ट्र लेवलवर डिजिटल सातबारे घेतल्या जात आहे, म्हणून त्याला काही पर्याय व्यवस्था करता येत नाही.
शेतकरी आहे ते रजिस्ट्रेशन करण्यासाठी येतात, त्याच्यासाठी कुठले डॉक्युमेंट लागणार आहे?
त्यांच्यासाठी जे बँकेत लिंक असलेलं असणं महत्त्वाचं, आधार कार्ड, फोटो आणि सातबारा. त्याच्यात डिजिटल सातबारा असणं आवश्यक आहे आणि त्याच्यावर पेरवा चढलेला पाहिजे का 25-26चा पेरवा चढलेला पाहिजे, ई पीक पाहणी झालेली पाहिजे.
24, 25. ई पीक
तरी सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान आहे का हे सगळं करून APMC किंवा स्वतःच्या मोबाईल ॲपवरून, स्वतःच्या मोबाईल ॲपवर डाउनलोड करून तुम्ही हे नोंदणी करू शकता.